अमाय नंदूजी, तोंड नका करू तिकडे, तोंड नका करू, दिसू नका कोण आहे म्हणून, दिसू नका, दिसू नका, तोंड नका करू, तोंड इकडेच ठेवा. हो, लपून ठेवा, लवकर पळून जाय इकडे इकडे. हो, सापडू नका ना आता खाची पायी आली बापा. अमाय, हे कशी आली हो चित्री? चित्रीनं काय केला बिचारे पुरा. भल्ली झापतो ना इले, येऊ दे बाहेर, पाण्यात दाबू दाबूच मारतो इले कुत्रीले आता. भल्ली हे मारतो.
रंग बावऱ्या स्वप्नांना सांगा रे सांगा, हे भास होती कसे, हे नाव ओठी कुणाचे, मला सांग वेड्या मना, मला भान नाही जगाचे, मला वेड लागले प्रेमाचे, हो प्रेमाचे. कसं वाटलं नंदूजी, सांगा बरं? मला तुमच्या प्रेमाचं येड लागलाय.
अरे मला तर तुमचाच येड लागलाय, तुमच्या प्रेमाचं काय. काजलजी, काश तुम्ही लग्न नसतं केलं असतं.
काय म्हटलं नंदूजी?
अरे जर तुम्ही अनमॅरिड असता तर किती छान असतं ना, म्हणजे लाईफ टाईमच झालं असतं ना तुम्ही माझ्या. आता हे कसं तुमचं लग्न झालं आहे, मी लग्न करणार, म्हणजे एकतर्फा प्रेम झालं, एकीकडून तिकडे एकीकडून इकडे, असं दोन दोन कडे प्रेम पुरवावं लागेल आपल्याला.
हुड नंदूजी, काहीच्या काही गोष्ट करता तुम्ही. कराल बा तिकडे, पण माझं तर फक्त तुमच्यावरच प्रेम आहे, ट्रू लव आहे माझं. हो, आणि माझं माझ्या नवऱ्यावर तीळभर पण प्रेम नाही आहे. कसं म्हणाल तुम्ही तर. हो, माझं फक्त आणि फक्त तुमच्यावरच खूप मोठं प्रेम आहे.
अरे काजलजी, तर तुम्ही माझ्यावर लग्नाआधी प्रेम का नाही केलं? आता कशाला प्रेम केलं? लग्नाआधी प्रेम केलं असतं तर तुमच्यासाठी मी 7 जन्म थांबलो असतो लग्नासाठी. हो, तरी पण तुमच्यासोबतच लग्न केलं असतं.
अरे नंदूजी, मला का माहीत, मला थोडा उशिरानं पण चांगला आणि एकुलता एक असा हिरा भेटणार आहे मला, जगात सुंदर अतिसुंदर असा व्यक्ती मला मिळणार आहे, असं जर मला आधी माहिती असतं ना तर मी फालतू या माझ्या नवऱ्यासोबत कशाला लग्न केलं असतं, तुमच्याच सोबत लग्न केलं असतं. खूप छान जिंदगी जगलो असतो आपण. हो ना नंदूजी, पण आता आता तरी काय होते सांगा बरं. तुम्ही तर माझ्यावर प्रेम करता ना, करता ना तुम्ही प्रेम? मी माझ्या नवऱ्याला घटस्फोट देतो ना, तुम्ही माझ्यासोबतच लग्न करा ना.
अरे घरचे ऍक्सेप्ट नाही करणार ना आता, हे गोष्ट पाहायला लागते ना. आईबाबाच्या पुढं कसं जाणार आपण? आईबाबाच्या पुढं गेलो पण असतो तर तुम्ही डबल मॅरिड व्हाल ना मग. ते सिंगल मॅरिड वेगळं असतं, आता हे डबल मॅरिड वेगळं व्हाल तर ऍक्सेप्ट नाही करणार माझ्या घरचे.
अरे नंदूजी, तुम्ही इथूनच असे म्हणता. तुम्ही घरी जा, सगळ्यांचा विचार घ्या. आपलं प्रेम जर खरं असेल ना तर आपण खरंच सक्सेस होऊ व, खरंच सक्सेस होऊ. माझं खरंच ना खूपच आणि खूपच प्रेम आहे हो तुमच्यावर. मला मुळीच माझ्या घरी नाही जाऊशा वाटत, तुमच्याच सोबत राहूशा वाटते.
अरे काजलजी, स्वतःला समजून घ्या, थोडंसं समजून घ्या. असं नाही का मी तुमच्यावर प्रेम नाही करणार. जे आधी माझं प्रेम होतं तेच लग्नानंतरही माझं प्रेम राहणार तुमच्यावर. तुम्ही टेन्शन नका घेऊ. पण आता कसं घरचे ॲक्सेप्ट नाही करणार ना जर तुम्ही तुमच्यासोबत लग्नाचा हट्ट केला तर. आणि त्यात तुम्हाला मुलगी पण आहे 10 वर्षाची, तर घरचे मुळीच ॲक्सेप्ट नाही करणार हो. हे गोष्ट लागलेली आहे.
अव माय बाई, पाय व पाय व रंगिली, पाय व रंगिली शर्मिली, पाय तिकडे काय करून राहिली. हा मस्त गप्पे शप्पे लढवून राहिली. कोण आहे ना कुठचा आहे दगड्या तिचा. अमाय वाटलं नव्हतं ना बाई अशी निघन म्हणून. पाय बरं बाई नदीच्या काठी येऊन असे येडे चाळे करून राहिली. काही लाज वाटते इले? 10 वर्षाची पोरगी आहे ना का जवान आहे का हे? जवान असाले बैताड कुठची. एखाद्या भिकारीनले तरी इज्जत राहते, पण इले काहीच इज्जत नाही आहे. इज्जत असाले दानवरे करणं म्हणा, दानवरे कराले. अमाय व बापा पाय व, मी म्हटलं का नाही कोणाचं पोरगं आहे, तोंड नाही दिसू राहिलं, फक्त तोंड दिसाव त्याचं नाही. त्याचं तोंड काय केलं हिच्या सोबत तर त्यात थोडी म्हणन का मी कोणावर प्रेम केलं. काय तर प्रेम आहे तर प्यार व्यार सब काढतो यायचा. हा भलं हिडग्या भोकाचं दिसून राहिलं ते पोट्ट कोण आहे ना कोण नाही तर. माय तू काकी त्याला काय शिवा देऊन राहिली व? आपलंच पड्डा पाहिनं, आपलं पड्डा पाहिनं कसं आहे तर पहिले. हा हेच गेली असं ना त्याच्या समोर यल पळाले का थो आला असन. हा इलेच तर आग होती, आग असाले इले कुत्रीले. माय मला वाटलं नव्हतं ना बिचारे काजल एकदम एवढा भार करण म्हणून. पाहिनं तिच्या मांडीवर झोपणं काय आणि तिचे पायनं काय बापा, एकामेकाला टुकूर टुकूर डोळ्यात डोळे घालून. बापा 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 मला वाटलं नव्हतं बापा एवढी एवढी रंगीली राहत नाही म्हणून हे. हा एवढं तिच्या नवऱ्यासोबतही हिने एवढा भार प्रेम नसन केलं बापा.
अमाय व बापा, माय पोराचं काय वय नो. माय पोरग, माय पोराला जर माहीत पडलं तर काय बाई त्याच्या डोक्यात किडे घुसून जाय नो माय. <laughs> अहो, वाटलं नव्हतं ना बिचारे. मी पहिल्यांदा पाहिलं ना तेव्हाच म्हटलं का इले करू नको सून म्हणून माझ्यासाठी, इले करू नको म्हटलं. पहिलेच चावट दिशे वही हे चावट दिसाले, जशी रंगाले आहे तशीच गुणाले आहे. ओ बापा, अरे देवा रामा फसली ओ बापा. माझ्या पोराचं काय करू मी आता? <laughs> माय पोरग साधं सुद्धा बिचार हे रान काळ पाय बापा. <laughs> आम्हाला जर पहिलेच माहित असतं ना तर एखाद्या गरीबाची केली असती बापा. <laughs>
अमाय हे का गरीबाची नाही तर काय लखपत्याची वय का हे? हा लखपत्याची वय का हे? हे हे लखपत्याची वय, डोंबडी डोंबडी. वा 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 काकी कुठच्या कुठं काही बोलतो बापा. हे गरीबाची असून सुधी नाही निघाली असं म्हण. माय आता कसं करतो, हे तर आपल्या जाळ्यात फसली. फक्त या पोट्याचं तोंड पाय आता एकदा, हिला नाही पकडलं तरी चालते. मग तोंड पाहिजे तरी कसं मग आता? एक काम कर शालू, तू जाय आरामानं आरामानं मागून त्याला धर, तोंड पाय, तोंड तरी दिसेल ना. हा उद्या अंगाले काही काही हानी झाली तर झाली, पाण्यात गिण्यात पडली तर काय होते, त्याचं तोंड तरी दिसते आपल्याला. अमाय नंदूजी तोंड नका करू तिकडे, तोंड नका करू, दिसू नका कोण आहे म्हणून, दिसू नका दिसू नका, तोंड नका करू, तोंड इकडेच ठेवा. हो लपून ठेवा, लवकर पळून जाय तू इकडल्या इकडे. हो सापडू नका आता खाची पायी आली बापा. अमाय हे कशी आली हो चित्री? चित्रीने कान केला बिचारे पुरा. भल्ली झापतो ना इले, इले येऊ दे बाहेर, पाण्यात दाबू दाबूच मारतो इले कुत्रीले आता. भल्ली हंबार तोंडी आहे ना, कशीच गेली काय काय माहित बाई पुढं. हो बेखाबो की तू शहजादी, तू है हर दिल पे छाई, बादल है तेरी जुल्फे, बिजली ने ली अंगड़ाई, परियों की रानी मैं हूँ आई,
ओ बिजली की रानी मैं हूँ आई, कहते हैं मुझको हवा हवाई ला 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 ला, हवा हवाई ला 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 ला. काजल रंग आहे बाबा त्यावाला.
अमाय पळायला ना बिचारे तो तोंडाईन दाखवलं ना त्यानं. माय ओ बापा, पहिले चित्रीले काढतो मी, पहिले कोयशात घालतो इले, नीचा कोयसा इले लावतो काजलले. थांब म्हणा, भली चित्री उदासी आहे ना, भली चित्री उदासी आहे, पाणी फेरून टाकलं होती ना पाण्यावर. अहो माय बाई देवारामा, आता काही माय बापा नको करू, या इले पकड डोंबळीले, पहिले पहिले डोंबळीले पकड, अर्ध्या जणी ना अर्ध्या जणी या कुत्रीले पकडा. हा पांढऱ्या कुत्रीले, हो पांढरी मांजर वय म्हणा ते तर चांगलं कांडा तिले पहिले, मग या काया मांजरीले कांडू. थांबा म्हणा, थांब थांब पकडतोच नाही इले आता, आत्ता पकडतो मी. हा तो माणूस आहे म्हणून भेली मी, आता इले पकडतो. हा काया मांजरीले, थांब म्हणा. माय आई काय सांगू बापा तुले काजलची कथा हो बापा. माय भल्ली लफडे बाजाईन बिचारे, ते नदीच्या कटावर जाऊ जाऊ लफडे करते बिचारे. अ माय बाई हो का वो? हो ना माय आई, ते पाटलींचं पोरग नाही का, ते पाटलींचं पोरग नंदू म्हणते, त्याचं नाव नंदू आहे, तिच्यासोबत तिचं लफड चालू आहे. आणि भल्ले मस्त तिने तिच्या मांडीवर मुंडकं ठेवलं होतं, आणि तिचे गाणे म्हणणं काय बापा, आणि तिचं बोलणं काय, भल्ला रंगीला रतनच होतं तिथं पुरा. हो माय बाई वाटलं नव्हतं ना बिचारी एवढी वांडाय निघन म्हणून, किती चावट आहे बाबा ते. नाही नाही बरं झालं ते काही ते बेकार नाही आहे, ते चांगली आहे. हे त्या दिवशी तुला म्हणे ना ती पोरगी घरी येऊन पडली आहे म्हणे, हा माय सुनील म्हणतं काय म्हणे, घे ना म्हणा आता तिचंच तोंड काय करायला पुरतीचे सासूचं तिचं केल्यापेक्षा. तुले म्हणे साजरी ते पोरगी घरी येऊन बसली आहे म्हणे, त्या पोरीचा अंधार पाय म्हणे, मग आमचा पाय म्हणे, घे ना म्हणा आता म्हणा, घे म्हणा. माय पण माझ्या लक्षातच नव्हतं बाबा, हे लक्षात असाले बरं झालं तुला सांगितलं, आता तुला टोम मारतो जाऊन, थांब म्हणा. माय आई त्यालाही माहित आहे ना आई, त्यालाही माहित आहे, सासू शांताबाई गिंताबाई कांताबाई यनुबाई गीताबाई सगळ्या जणी होत्या ना तिकडे, ते रश्मी शालू बाबा बापा काय होय का ते पुरं महिला संघटना तिथं होती ना बापा पाहिले. हो लव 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 पॉईंट केला ना तिने तिथं. अगे माय बाई हो का वा, आणि मला काऊन नेलं होतो ना, आणि तू कशी का गेली? अहो आई मी याचा पिछा करत करत गेले ना, कुठे चाललं म्हटलं महिला संघटना पलटण, कायले जाते ना कायले नाही म्हटलं, उन्हाच्या टायमाला वावरात जात नाही म्हटलं, आणि कायले चाललं म्हटलं बाई, ते गेली त्याच्या मागं मागं चोरून लपूनच पाहिलं मी ना, आणि गेली आणि भडकन नाही का पाण्यात उडी मारली मी ना, आणि त्याच्या नाकाने दोघे जण पळाले. मला वाटते त्याचा चेहरा काही त्याला दिसला नाही, आणि ते काजल बाई म्हणून ते तर माहीतच आहे. आता काय माहित काजलला पकडलं का काय माहित बाई, तो तर पळायला होता. माय हो का व, बरं झालं त्याला पकडलं नाही पाहिजे बापा. नाही नाही त्याला माहीतच नाही, ते येतीनच आता, येतीनच इकडे. का वय बिना नवऱ्याचे, नवऱ्यानं तर टाकलं तुले, हा आता दुसऱ्याचे घर उजाडायला पाहून राहिली का तू? आम्ही मस्त चुपचाप मध्ये ते सलटवून राहिलो होतो तर कायले पाण्यात उडी मारली तू ना, आणि आता तू गावभर बाजार करशीलच, तू गावभर बाजार कराले, हा काही गरज होती का पाण्यात जाऊन त्याचं लक्ष आमच्या इकडे केंद्रित करायचं? हा सगळा गेम पलटवून टाकला तू ना, त्याला कसंही पकडत होतो तर गेली तिथं मधात उड्या मारत मारत कुत्री सारखी. का वय कोण वय तू त्याच्या मधातली? त्याला का साथ देऊन राहिली होती की तू साथ देऊन राहिली होती का म्हटलं? एवढे जर तुला शौक असेल ना तर तू एखाद्या धगड्या पाहून घे, तू येशील नदीच्या काठानं, नाल्याच्या काठानं, समुद्राच्या काठानं मस्त बसत जाय, फिरत जाय मस्त मांडीवर अंगावर. हा
लय शोक आहे ना तुले, लय पाचा शोक आहे ना, चालली मोठी तर पुढं पुढं करायला होते इथं बुड्या होत्या ना, वयस्कर बुड्या होत्या, आम्ही त्यापेक्षा वयस्कर आहे. हा काय गेली तिथं पुढं पुढं करायला नाचाले हो तू? हा पाशी तर नवऱ्याने टाकून दिलं हो तुले कुत्र्या आव्हानाची. हाव ना बिचारे, मग एवढं तर तूही पाहून घे ना एखादा, कोण म्हणते तुले? हा त्या आजूबाजून तर कोणीच नाही, नवराही नाही लागन तर तुले, लेकरूही नाही आहे, तुला तर मस्त गेम जमते. हा चालली तिथं, मग अशी आम्ही त्याला पकडत होतो चांगलं, तर चालली त्या पाण्यात डबक डबक. हा आम्ही तिथं दुरून पाहून राहिलो मस्त, आम्ही आश्चर्यचकित झालो न, हे मागून कुठून आली मांजर ना कुठं गेली तिथं पाहिले तर तिनं प्लॅनच पुरा फ्लॉप करून टाकला. हा आता कोण आहे तर सांग बरं, तू गेलती तोंडा पुढं, सांग लवकर कोण आहे तर. का हो? ऐ तुम्ही का लय सती सावित्री आहे का हो? लय सती सावित्री असाले तुम्ही का सुद्या आहे का हो बापा? नवरे असून लफडे करताना माहित आहे ना तुमची मैत्रीण तुमच्यासारखी निघाल ना शेवटी, एक कान सडलं का पुराच कान सडते. नेहमी नेहमी मला म्हणता ना तुम्ही, हा नवरा टाकून आली, नवरा टाकून आली. हा चांगली सत्यवान होती म्हणून माझ्या घरी आली नवरा टाकून, नाही तिकडेच पाहिले असते काय ढगड्यासोबत मोठ्या सांगून राहिला तर. आता तुम्ही पाय ना किती सुद्धा निघतात, ते तर निघालीच निघाली डोंबरी असून, डोंबऱ्या कलर सारखीच निघाली पुरी. आणि तुम्ही काय सुद्धा निघाल का हो? तुम्ही तर भुरे आहे, तुम्ही त्याच्यापेक्षा उच्ची जाण मला म्हणून राहिला मोठ्या तर. आणि काय झालं, काय झालं म्हटलं, काय झालं मी गेली तर म्हणत तुमचं म्हणतं घोडा घोडा अडून राहिलं, तर तुमच्या नवऱ्याची बायको आहे का ती? माय ओ बापा, हा जरा साजरी बोलणं, हा तोंडाला अवकार दे ना तू यावाला, काय बोलून राहील तू? हा काही गरज होती का मग? आम्ही त्या वाटी गेलो, तू काही एवढं मला सांगतो, आम्ही त्या वाटी गेलो असेल तर होय बा, आम्ही त्या वाटीने गेलो काही नाही गेलो, आणि तू कशी काय आमची वाटी चालली हो मग? आम्ही काय तुझ्या काही गाठोडा बांधून ठेवलाय का आमच्या घरी सांग बरं? काऊन आमच्या वाटी जातो तू? काऊन स्वतःवर खेटर खेटर खाची बाई आणतो तू स्वतःहून? हा उलटे घोडे अंगावर घ्यायची सवय आहे ना हो तुले, सवय असाले काही नाही हो बुटगे, तू तर लय स्वतःला शायनी समजतं व. हा जवान बायका इथं राहायच्या लाज नाही वाटत तुले? चालली जवान बायका इथं राहिले, एखाद्या म्हाताऱ्या बायकासोबत बसत जा ना, चालली नेहमी नेहमी जवान बायकात बसाले. हा दोन जवान सुवान बाई सारख्या दोन दोन बुच्या पाळून ठेवल्या, शोभते का हो तुले? शोभते का म्हटलं? म्हणून तर वावरात कोण येतं त्या बुड्या त्या मागं लागला होता, तूच तशी आहे ना म्हणून त्या मागं लागला. हो, एक हाताने टाळी वाजत नसते कधी. माय ओ बाबा बाबा काय बोलून राहिली हो तू? पाय तू जर जास्त बोलशील ना तर तोंडात हिरोती टाकू टाकू मारन तुले मी. जास्त बोलू नका, अकराशे पळाल. हा त्या मायहून त्या माझ्या वयाची आहे ना मी. हा काय बोलून राहिली समजून राहिलं का तुले? हा उदास धगडे. माय बाई कमी बोलते का बापा हे? लय बोलते बापा, हिच्या तोंडाला तर बाई तिघे तिघे पुरून नाही राहिलो आपण. बस बापा थांब होतो थांब, तिच्या तोंडाला तर काय लावूच लावू, पण आता हिच्याही तोंडाला काय लावू आपण? थांब म्हणा थांब, इले पुरं भाजून टाकू आपण काय या रंगानं. थांब थांब, पहिले चला तिकडे, शांताबाईन ते एकटीच दोघी तिघीच पकडून आहे, आवरली गिवरली नाही तर काय करण बापा. चला लवकर तिकडे, मग पाहू इले काय करायचं काय नाही तर. पाय बाई आता तर सोडून चाललो आम्ही, पण याचा मतलब हा नाही का आम्ही डबल येऊन बदला नाही घेणार, बदला तर घेऊच आम्ही. हो आम्ही एकदा ज्यांना आमचा बोट धरलं त्यांना का आमचा बोटाला मोडलं आम्ही त्याला सोडत नसतो. हा हे आमची निशाणी आहे समाजाची, समजलं काय? हा तर तुला मी सांगून राहिली, आता हे गोष्ट आपल्यातच राहिली पाहिजे. हे गोष्ट का पुढं गेली का पाय तू तुझ्या नावाची काय बोंबाबोंब होयन तर नावाची मी पार्वती नाही सांगून राहिली मी. हो तुम्हाला भेट का हो चिल्लरले? हा असे किती घेऊन गेले माझ्या हाताखालून. हट.
<laughs> काही नाही हो वहिनी, ती मुलगी चांगली होती, मला आवडली नाही म्हणून मी ते रिश्ता रिजेक्ट करून टाकला. मी म्हटलं आता उद्या नवीन रिश्ता आणलाच आहे ना मी, तर चल बाई म्हटलं, हिला पण फोन केला मी, चल म्हटलं दादाच्या घरून येऊ म्हटलं, भेटी गोटी पण होते म्हटलं, आणि पाहुणे येते तर थोडंसं मग आपल्याला पण माहीत पडते काय होते काय नाही. आपण मदत आहे तर थोडं मदत आपण केलंच पाहिजे नाही का, म्हणून आले आले बापा आम्ही दोघी जणी. अरे ताई तसं वगैरे काही नाही आहे, तुम्हाला वाटलं तेव्हा यायचं, तुमचंच घर आहे ना, तुमचंच घर आहे, तुमचंच घर आहे, तुमचंच दार आहे, तुमचंच सगळं काही आहे, तरी पण तुम्ही कशाला यायला लाजता तुम्ही? हा यावाचं तुम्ही यावत जा ना चांगल्या, राहत जा, पेत जा, खात जा, हा मस्त येत जा आराम करायले. आणि तुम्ही असे कामोकामीच येता बापा, मला पण असं लाज स्पर्श करून देता पूर्ण. हो ग वहिनी, त्यात तर काहीच डाऊट नाही ग आम्हाला, तू आणि दादा खूपच छान आहे आणि ते माझी दोन भाषे पण छान आहे, हो त्यात काहीच डाऊट नाही आम्हाला. हा आता कसं मी म्हटलं का 2 वर्षांनी म्हटलं अनुरागचं पण लग्न करायचं आहे ना म्हटलं, म्हणून नंदूचं लवकर उरकवून टाकावं म्हटलं, आता खूप दिवस झाले ना, त्याच्यानंतर मग लाईनीचं लग्न उरकवून टाकते, त्याचे शिक्षण पूर्ण होतेच येईलच ते, आता तिची इंजिनिअरिंग पूर्ण होतच आहे, लास्ट वाला सेम चालू आहे तिचं वाला, त्याच्यानंतर मग ती पण इकडेच येते, आता तिला जॉब लागते काय लागते माहीत पडते, नंतर मग तिचं पण उरकवून टाकू. पहिले आता दादाचं उरकून टाकू, नंदू दादाचं आपल्या हा मोठ्या माणसाचं, नंतर मग आपल्या बाईचं, नंतर मग अनुरागचं, असं करून आपण अशी तिन्ही लग्न उरकवून टाकू म्हटलं. हा कसं वय झाल्यावर मग मुश्किल होते ना थोडं पोरगी भेटायला. हो हो वहिनी, पण घाई करायची गरज नाहीये मुलीच्या लग्नाला. आता कसं नंदूचं वय झालं ना, म्हणून त्याच्या लग्नाची म्हणजे वयच झाली आहे पूर्ण, तिच्या लग्नाचं वय व्हायचं आहे. मुली आता 30-30 वर्षाच्या होते पण तरी पण लग्न नाही करत. आता ती शिकत आहे, तिला काय जॉब करायचा ते करू द्या, पूर्ण तिला होऊ द्या शिक्षणात हुशार, आणि तिच्या मनाने करू द्या तिला. हो माहिती आहे मला, ती खूप छान आहे, मायबापाच्या पुढे जात नाही ती, मला माहिती आहे, दादा सर्व सांगितलं आणि तिच्या स्वभावावरून पण वाटते. हा मी का म्हणते वहिनी, तुम्हाला राग नाही येईल एक गोष्ट बोलू का? अरे कसला राग ताई, बोला ना बोला ना बोला. पाटलीन बाई, पाटलीन बाई इकडे यावं, एक गोष्ट सांगायची लय महत्वाची आहे बाबा, या लवकर. अव माय बाई चित्रे ये ना इकडे, लाजून राहिली का तू? हा नंदावाय ना मायावाल्या विसरली काय? हा ये ना इकडे. अरे चित्रताई ये ना ग, हा कशाला आम्हाला लाजते का? कशी ग तू, ये ना, हा बस ना थोडीशी, आम्हाला कशाला उठवते? आता बसलाय तर तू पण आमच्यासोबत बस, बसून गोष्ट सांग. वा वा वा, आम्हाला का अनोळखी समजते का तू? ये इकडे. हा बाई चित्र सांग काय झालं मा? अरे पाटलीन बाई, तुमचा नंदू पोरगा आहे ना, नंदूजी नाव आहे ना त्याचं? हो का बरं, काय काय झालं माझ्या नंदूला? अरे ताई काय सांगू तुम्हाला, तुमचा नंदू पूर्ण बिघडला आहे, काही चांगलाच नाही तो. ती काजल नाही का अर्ध्या वयची बाई, तिला घेऊन तो नदीच्या काठावर होता. काय सांगू बापा, त्याची अडेचाई करणं, तिच्या मांडीचं डोकं ठेवणं, गाणे म्हणणं, लग्नाच्या गोष्टी करणं, काय बापा तुमच्या पोराला सुधरवाना जरा असं. हा असे कामं करत असते काय? असं सगळ्या गावातल्या बायानं पाहिलं ना, हा चांगला आहे का असं? अमाय बाई, काय सांगून राहील तू हे? हा काय सांगून राहिली म्हटलं, कुठे गेलं माय पोट्ट? हा कुठे गेलं, दिसलं का तुले? अरे ताई ते सापडलं सापडलं, तिकडे त्याच्यावर लाता खाते का काय करते आता माहित नाही बाई. शांताबाईची पुरी टीम होती, पुरी पलटवून त्या बायाची. काय सांगू मी आता, काय करते काय नाही आता. दोघे सापडले ते, हो दोघे सापडायले. माय ग बाबा बाबा बाबा, मला वाटलं नाही बापा आपला नंदू असं निघणार म्हणून. शी किती घाण प्रकार करते बापा हे मुलगा. हट, आम्ही चाललो गावाला, असे असे भाषा आम्हाला नकोय. कशा वहिनी लक्ष नाही ठेवलं काही नाही तुम्ही नंदूजीवर, सगळं बिघडवू दिलंय बापा त्याला. हा थोडंफार तर लक्ष ठेवायचं ना मुलावर, काहीच्या काही कुठं तुमचं लक्ष राहते, घरीच तर राहता ना तुम्ही.
हो ना, तरी इतके लेकरं कसे काय बिघडले तुमचे? हा, लेकरं असे कसे बिघडले? अर्ध्या वयची बाई नाही सोडत म्हणजे काय काय जवान पोरीवर कशी नजर जात असेल ग, असेल ग, असेल ग त्याची वहिनी. म्हणून म्हटलं काय एकदम वय नाही उद्या लागत, लवकरच लग्न करून टाका लागते. अमाय मी तरी काय सांगू माय, आता लक्ष ठेवत तर काय तरी विचार बस रोकटोक चालूच राहते हो माय त्याले. आता लेकराच्या मग कुठे कुठे धावणार आहे आपण पोराबाराच्या मागं? आ तुम्ही तरी सांगा बरं, तुमच्या पोराच्या मागं एवढं धावता तरी का मा तुम्ही? बरं जाऊ दे, आपण ते नंतर पाहू. चित्र आता कुठं आहे हो माय? माय नंदू गिंदू कुठं आहे तो? आज जाऊन पाना तिकडे शांताबाईच्या घराकडे, ते आणलं त्याले पकडून कुठं आहे ना काय आहे बापा आता? माय बाई हो काय, बरं चल बापा जाऊनच पाहू. चला हो बापा नंदैवा. हो चला बरं, चला वहिनी बघू आपण. हो ना माय, सांगा बरं तुमच्या पोरग असं कसं बिघडलं काय माहित बापा. काय माहित बाई, पोट्ट असं एवढा बार वाया कसं गेलं काय माहित चावट भोकाचं. तरी म्हणतोच मी त्याला की जास्त घुमत नको जात जाऊ, घुमत नको जात जाऊ, तरी त्यानं तिसरा पाय काढलाच बाहेर. थांब त्याला चांगलीच झापतो आता मरे ठावरक.